अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांचा टप्पा वाढ अनुदानासाठी संबंधित संस्था आक्रमक झाल्या आहेत. त्यातूनच आज आणि उद्या असे दोन दिवस शाळा महाविद्यालय बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला असून Kolhapur सह राज्यातील बारा हजार संस्था आंदोलनात सहभागी झाल्या आहेत.
गेली पंचवीस वर्ष विविध प्रकारची आंदोलनं करूनही अंशतः आणि विना अनुदानित शाळा महाविद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार मिळत नाही. प्रत्येक टप्पा वाढ दरवर्षी न करता चार पाच वर्षांनी केली जाते. त्यासाठी कागदपत्रांची जमवाजमव करताना सर्वांचीच दमछाक होतीये. राज्यात सध्या विना अनुदानित वीस, चाळीस आणि साठ टक्के टप्पा वाढीला पात्र ठरलेले हजारो शिक्षक आहेत. शासनानं गेल्या वर्षी वाढीव वीस टक्के अनुदानाचा आदेश काढला, मात्र त्याची आर्थिक तरतूद झाली नसल्यानं हा आदेश आज अखेर कागदावरच राहिलाय. अनेक शिक्षक अनुदानाअभावी निवृत्त झालेत. तसंच कोणत्याही शिक्षकाला सेवा शाश्वती, निवृत्ती वेतन, भविष्य निर्वाह निधी याची खात्री नसल्यामुळं शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर राज्यातील बारा हजार अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी बंद पुकारलाय. त्यात त्रेसष्ट हजार शिक्षक सहभागी झाले असून त्यांनी आज मुंबईत मोर्चाही काढला. शिक्षकांच्या संपामुळे Kolhapur सह राज्यातील संबंधित शाळा महाविद्यालयं बंद राहिली.